नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चूली. लेखक देवा झिंजाड. जा बरं कचरू मामाला धावून ये, त्याला लई आनंद होईल आणि त्याला म्हणावा त्वा दिलेल्या पैशातून पाटी आणली बरं का. मी पळत पळत जाऊन नंदी बैलाचं चित्र कचरूला दाखवून आलो. त्यालाही खूप आनंद झाला. त्यानं मला घोड्यावर बसून एक चक्कर मारली. मला नंदीवाले खूप आवडू लागले. आईसुद्धा कचरूच्या बायकोला घरी घेऊन आली. कोंडीबानं मात्र आईचं नंदीवाल्याशी लफडं असल्याची अफवा पसरवली. पण बाई बाप्या फक्त लफड्यासाठीच एकत्र येतात का? त्याचा मात्र कुणीच विचार करत नव्हतं. आई सगळं सहन करत होती. ज्या दिवशी त्यांनी गाव सोडला त्या दिवशी मला खूप रडायला आलं, कारण आपल्या गावातल्या माणसांपेक्षा ह्या बाहेर गावातून आलेल्या परक्या माणसांनी आम्हाला खूप जीव लावला होता. नंदीवाले पुढल्या वर्षी पुन्हा येतील ह्या आशेवर मी त्यांची वाट पाहत राहिलो. आईने मला कसंबसं समजावून घरात नेलं. मूठभर शिल्लक असलेल्या साखरेतून मला चिमूटभर साखर तिनं खायला दिली. गोड बीड खायला दिलं की माझा रुसवा फुगवा कमी व्हायचा हे तिला चांगलं माहिती होतं. घरात कालवण भाकरीचीच भ्रांत असायची, तर साखर बिकर वारंवार घरात कुठून येणार, आणि आलीच कधी तर ती मुबलक नसायची. त्यामुळं आई कामाला गेली की मी शाळेतून घरी येऊन हातात मावल एवढासाच साखरेचा छोटासा डबा शोधत बसायचो. तो जिथं ठेवलेला असेल तिथून साखर शोधून खायचो. आई नेहमी म्हणायची, अरे साखर खाऊ नाही, नाहीतर साखऱ्या रोग होतोय. पण माझ्या काही ते डोक्यात बसत नव्हतं. नंतर नंतर ती साखरेचा डबा कामावर घेऊन जायला लागली. यावर मी एक शक्कल लढवली. एक दिवस पहाटच उठून डब्यातून गुपचूप एक बुचकुली भरून साखर घेऊन एका कागदात बांधून दप्तरात ठेवून दिली. आई कामावर गेल्यावर घरासमोरच्या रिकाम्या जागेत खुरप्यानं छोटे छोटे चर घेऊन त्यात बाजरी पेरावी तसे साखरेचे दाणे पेरून दिले. दुसऱ्या दिवसापासून दररोज उठून त्या पेरलेल्या साखरेला पाणी घालू लागलो. शाळेतून आल्यावरही पाणी घालू लागलो. माझा हा कार्यक्रम 15 दिवस चालला. मी न चुकता दररोज पाणी घालत होतो, पण पेरलेल्या साखरेला काय कोंब फुटेनात. वरवर रिकाम्या दिसणाऱ्या जमिनीला पाणी घालण्याचा माझा उद्योग पाहून एक दिवस आईनं मला कुतूहलानं विचारलं, काय पेरलंय र बाळा त्वा? नुसतं पाणी घालतोया दररोज, काहीच कसं काय उगवत नाही अजून? अगं आई, साखर पेरली, उगलवली हळूहळू. एकदा उगली की मग तुला दुकानात जावं लागणार नाही साखर आणाया.
मी पाणी घालता घालता उत्तर दिलं. हे ऐकून ती खूप हसायला लागली. मी तिच्या तोंडाकडं पाहायला लागलो. हसता हसताच म्हणाली, अरे येड्या, साखर ही ऊसापासनं तयार होत असती र, आणि ऊस भुईतून येतो, मग त्याची साखर बनित्यात. हे ऐकून माझं मलाच हसू येऊ लागलं. मी कधीच आमच्या दुष्काळी गावात ऊस पाहिलाच नव्हता. ही गोष्ट गुरुजींना सांगू नकोस बरं का आयवडे, मी आईला विनवू लागलो. सांगतेच उद्या, बघ तू. हे जर गुरुजींना समजलं तर मला हुशार समजणारे गुरुजी मला हुशार म्हणणार नाहीत. या विचारांनी मला वाईट वाटू लागलं. पण मी केलेला निरागस प्रयत्न आईने गुरुजींना कधीच सांगितला नाही. मात्र साखर उगवायच्या नादात मी जमिनीत साखर वाया घालवल्याची बोचणी मात्र माझ्या मनाला कित्येक दिवस लागून राहिली. आईलाही खूप वाईट वाटलं. मला आवडणारी गोष्ट ती मला सहजासहजी देऊ शकत नसल्यानं तिचंही मन तिच्या जीवाला खाऊ लागलं. तिच्याही मनाचा कोंडमारा होई, पण ती तसं जाणवून देत नव्हती. जास्त लाड करीत नव्हती. ती मला कणखर बनवत होती. त्यानंतर मात्र मी मिळेल त्या गोष्टीत समाधान मानू लागलो. आनंद शोधू लागलो. आईला जास्त त्रास न देता वागायचा प्रयत्न करू लागलो. शाळेत मिळणारी सुकडी तर आम्हा सगळ्या गोरगरीब पोरांचा खूप मोठा आधार. सुकडी फार चांगलीही मिळत नव्हती, पण चाळून चुळून कशी का होईना पण आम्ही सुकडी खातच होतो. शाळा सुटल्यावर टोपीत सुकडी घेऊन ती खात खातच घरी यायचो. घरी आल्या आल्या त्यातले वळवळणारे सोंडे बाजूला काढायचे आणि त्यातली साखर खायचा कार्यक्रम हा ठरलेला. आईनं कितीही वेळा सांगितलं तरी मी एवढी सुकडी खायचो की मला त्यामुळे अनेकदा जुलाब लागायचे. त्यामुळं मला काही मुलांनी सुकडी हाग्या म्हणून नाव पाडलं होतं. मला तशी हाक मारल्यावर माझा राग अनावर होई. मग अस्सल गावरान शिव्यांच्या फैरी झडू लागत. कधी कधी हाणामारीसुद्धा होई. एक दिवस लव्हाराचा नवनाथ्या शाळा सुटल्यावर घरी येता येता पोरापोरींना सांगू लागल्या, बब्या मोकार सुकडी खातो, चड्डीतच हागतो आणि चड्डी पिपळाला टांगून ठेवितो. त्याला पुण्या सुकडी हाग्या म्हणायचं आजपासनं. त्याचं बोलणं ऐकून सगळी पोरं फिदी फिदी हसू लागली. घरी येता येताच मला सुकडी हाग्या सुकडी हाग्या म्हणून चिडवू लागली. मला नवनाथ्याचा खूप म्हणजे खूप राग आला. पण रस्त्यानं त्याच्याबरोबर त्यांच्या वाडीतली पोरं असल्यानं मी त्याला काहीच बोललो नाही. पण त्या दिवशी दिवस मावळता आमच्या घरासमोरच्या वडाजवळ तो खेळायला आला. तेव्हा मी त्याला रागानंच विचारलं, का रं नवन्या, तू मला सुकडी हाग्या का म्हणलंस र? ए सुकडी हाग्या, नीट राय बरं, नाही तर लई हानी नाही घाल्या तुला. त्यानं आईवरून दिलेली शिवी ऐकून मी अजूनच चिडलो. आधीच मी रागात होतो आणि शिवी ऐकून माझ्या तळपायाची आग मस्तकातच गेली. मी मागचा पुढचा विचार न करता त्याच्यावर थेट झडपच घातली. त्याला मारायला सुरुवात केली. तुफान मारामारी सुरू झाली.
आजूबाजूला उभी असलेली मोठाली पोरं आम्हाला अजून चिडवून देऊ लागली. आगीत तेल ओतायचं काम करू लागली. माझ्याकडून सुटका करून घेण्यासाठी त्यानं एका खोल उकिरड्यात उडी मारली. मी पण त्याच्या अंगावर पिक्चरमध्ये मारतात तशी वरूनच उडी मारली. पुन्हा त्याला मारायला सुरुवात केली. 4 दिवसापर्यंत एकनाथाच्या पोराच्या बारशाला व्हिडिओवर दे दनादन हा पिक्चर पाहिला होता. त्यातली फायटिंग थोडीफार माझ्या लक्षात होती. अगदी त्या पद्धतीनंच मी त्याला तोंडानं ढिशूम ढिशूम आवाज करून अजून जास्त मारायला सुरुवात केली. म्हणशील का परत मला सुकडी हाग्या, म्हणशील का मला परत सुकडी हाग्या, असं म्हणत म्हणत त्याला मी निबार रेमसावलं. पण रागाच्या भरात त्याला मी जास्तच मारलं की काय हे मला समजेना. ते पोरगं जागेवरच बेशुद्ध पडलं. ते काही जागचं उठना. मी घाबरलो. मी पटकन घरात गेलो आणि गाडग्यात पाणी आणलं. त्याच्या तोंडावर पाण्याचे सपकारे मारलं. मग ते कार्टं थोडं सावध झालं खरं. पण आता आपल्याला लवाराची माणसं काही जित्ती सोडणार नाहीत म्हणून मी तिथून पोबारा केला. रानात जाऊन लपून बसलो. अंधार पडल्यावरच घरी आलो. तोवर सगळ्या गावात ही खबर पोहोचली होती. कामाहून येता येताच आईला ही गोष्ट समजली. ती आपल्याला मारणार म्हणून मी आई घरात यायच्या आधीच खोटे खोटे डोळे मिटून गोधडी घेऊन झोपी गेलो. आईनं मला जागा करण्याचा प्रयत्न केला, पण मी उठलोच नाही. माझं झोपेचं सोंग तिच्याही लक्षात यायला वेळ लागला नाही, पण तिनं मला उठवलं नाही. आई झोपल्यावर मी गुपचूप उठून टोपल्याजवळ जाऊन कोरडीच भाकर खाऊन पाणी पिऊन पुन्हा आईजवळ जाऊन झोपलो. आईला हे सगळं समजत होतं, पण तिनं मला जाणवू दिलं नाही. सकाळी आई पाण्याला गेली तेव्हा लवाराची माणसं तिला खूप नाही नाही ते बोलली. आई घरी येऊन खूप खवळली. अरे बाळा, ज्याला त्वा काल बेसूद होईपर्यंत मारलं त्याच्या आईला कसं वाटलं असं सांग बरं मला. मी खाली मान घालून ऐकत होतो. असंच जर तुला कोणी बेसूद पडेपतूर मारलं आणि त्यात तुझ्या जीवाला काही झालं तर म्या कोणच्या तोंडाक पाहू र? तुया बिगर आपल्या जीवाला कोण हाय बरं ह्या तीरभवनात? पारुशाच्या ढेशानं दात घासताना मी म्हणलो, आता नाही कळवण करणार वली कोणच्याशी, नाही मारणार कोणलाच. पण अगं आई, त्याने तुला लई घाणघाण श्या दिल्या होत्या ग, त्या मला सहनच नाही झाल्या. अरे पण शा दिल्याने आपल्या अंगाला काय भोकं पडत्यात का? नाही मारणार ग आता कोणला आयावडे, नाही मारणार. बाळा, आधीच आपल्या मुळावर कमी लोक नाहीत, आपण या थीर राहावा जरा. आई मला शक्यतो मारीत नव्हती, पण जीव तोडून मात्र सांगत होती. तिचा शब्द न शब्द प्रचंड काळजीनं भरलेला असायचा. मी निडर व्हायो, पण भांडणं करू नयेत असं आईचं सांगणं असायचं. तरी माझ्याकडून चुका ह्या व्हायच्याच. आणि मग अशी भांडणं झाली की आई ह्या सगळ्याचा दोष गावात येणाऱ्या व्हिडिओवाल्यालाच द्यायची. कारण पिक्चरमुळेच पोरं बिथरतात, बिघडतात असं आईला ठामपणे वाटत होतं. ती नेहमी गावातल्या ग्रामपंचायतीतल्या एकुलत्या एक टीव्हीच्या नावानं आणि कधीमधी गावात येणाऱ्या व्हिडिओवाल्याच्या नावानं नेहमी शिव्या घालायची. काय काय मुरुळ्या दाखित्यात आणि लेकराला बिघडित्यात.
हे तिचं वाक्य नेहमी ठरलेलं होतं. त्याला एकदा कारणही तसंच भयंकर घडलं. मी नुकताच पाचवीला गेलो होतो. संप्याच्या चुलत मामाला मुलगा झाला म्हणून मळवाडीत पिक्चर आणले होते. गावात पिक्चर असल्यानं अख्ख्या गावात दिवसभर चैन पडत नव्हता. कधी एकदा रात्र होते असं सगळ्यांना होऊन गेलं होतं. रानातून उशिरा येणारी माणसंसुद्धा सायंकाळी लवकरच शेळ्या गुरं घेऊन घरी आली. लवकर जेवणं खावणं उरकून रिकामी पोती, जुन्या गोधड्या, घोंगड्या असलं काहीतरी घेऊन निघाली होती, जेणेकरून व्हिडिओच्या अगदी जवळ जागा मिळवून पिक्चर जास्तीत जास्त जवळून पाहायला मिळावा म्हणून सगळ्यांचा आटापिटा चालू होता. आम्ही पोरं तर सगळ्यात आधी हजर होतो. एका लोखंडी टिपाडावर व्हिडिओ ठेवून पहिला मराठी पिक्चर लावला. त्याचं नाव सुशीला. कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डौलात ह्या गाण्यापर्यंत माझ्या डोळ्यांनी मला कशीबशी साथ दिली. नंतर माझी पडाळं पडू लागली. मानेला पुढं मागं झटके बसायला लागले. खूप भयंकर डुलक्या येऊ लागल्या, कारण एवढं जागून बिगून सलग 3-3 तास पिक्चर पाहायची सवय मला नव्हती. त्यामुळे मी पटकन बसल्या जागेवरच झोपून गेलो. त्यानंतर तीनही पिक्चर संपले. माझ्यासोबत आलेली पोरं आणि इतर लोकही आपापल्या घरी निघून गेली. व्हिडिओवाल्यानंही त्याचा व्हिडिओ आणि VCR कापडात बांधला. तो फटफटीवरून निघाला तेव्हा त्यानं तिथून निघताना मला झोपलेलं पाहिलं. फटफटीवर मागं व्हिडिओ धरून बसलेला माणूस जोरात खेकसला, उठकी ये गैबान्या, कुत्री येऊन मुत्तीन तुया तोंडात, आता सपलं सगळं पिक्चर, पळ आता घरी. असं म्हणून फटफटीचा फटफट आवाज करत ती माणसं निघून गेली. मी एकदम खडबडून उठून बसलो. आजूबाजूला पाहिलं तर कुणीच नव्हतं. सोबत आलेला आशक्या, इक्या, अव्या, लक्ष्या, चंद्या कुणीच दिसेना. मला अजून भीती वाटायला लागली. गोधडी घेऊन मी तटकन जागेवरच उभा राहून चालू लागलो. तेव्हा माझ्या कमरेखाली मला नेहमीपेक्षा जास्त मोकळं ढाकळ वाटल्यानं मी खाली चाचपून पाहिलं तर माझी खाकी चड्डीच गायब होती. च्यायला, या व्हिडिओवाल्यांनी आपली चड्डी बी नेली की काय काढून? मी काळजीत बुडालो. इकडं तिकडं बराच वेळ शोधली, पण चड्डी काही सापडेना. चड्डी हरवल्याच्या दुःखापेक्षा उद्या शाळेत जायलाही घरात दुसरी चड्डी नाही आणि त्यामुळं शाळेचा खाडा होईल ह्या कल्पनेनं मला खूप रडायला आलं. आता आईला काय सांगायचं ह्या विचारांनी तर अजून वाईट वाटायला लागलं, कारण ती जुनी चड्डी 2च आठवड्यापूर्वी आईनं गावातल्याच कुणाकडून तरी विनंती करून आणली होती. म्हणजे तसं पाहिलं तर आमच्या दृष्टीनं ती खूपच नवीन होती. असं असलं तरी घरी मात्र जावं लागणारच होतं. म्हणून मी तसाच गोधडी गुंडाळून घरी निघालो. रस्त्यानं असा काय विचित्र माणूस चाललाय म्हणून कुत्र्यांनी इवळून इवळून जोरजोरात भलरी मारायला सुरुवात केली.
काळ्या कुट्ट अंधारात मला अजून जास्त भीती वाटायला लागली. कसाबसा जीव मुठीत धरून मी घरी आलो. घाबरतच थरथरत्या हातानंच हळूच कडी वाजवली. आईनं पिक्चरवाल्याचा उद्धार करत आतली कडी काढली. मी पटकन गुपचूप आत गेलो. अंगावरची गोधडी अंगावरच ठेवून आईपासून थोडा लांब जाऊन झोपलो. पण बराच वेळ झोप आलीच नाही. आईनं नेहमीसारखीच पहाटे उठली, दळायला बसली. फुकण्या, चिमटा, उलथणी, पकड, तवा, भंगुलं घासून चुलीच्या बाजूला उभी करून झाड्याला जाऊन आली. हुलग्याचं बुळगं करून पिली. सूर्य हातभर वर आला होता. शाळेच्या घंट्याची वेळ झाली होती. तरी मी मात्र का उठत नाही म्हणून उठवायला तिनं बऱ्याच हाका मारल्या, पण मी मात्र उठलोच नाही. त्यामुळं आईनं भुनभुन सुरू केली. काय न्याट होतं का त्या भवान्या आवा बघायचं काल राती? जाळ झाला त्या सिनेमावाल्याचा. उठ आता, त्यो आगल्या बाप गुरुजी येईल घरी, साळत का नाही गेला म्हणून बघायला. तरी मी काही उठेना. सगळं नुसतं गपगुमान ऐकून घेत होतं आणि मनात विचार करत होतो की रात्रीचं एक वेळ ठीक होतं, तेव्हा मी गोदडी घेऊन तरी घरी आलो होतो, पण दिवसा शाळेत कसं जायचं? गोदडी घेऊन तर शाळेत जाता येणार नाही. पोरं फिदी फिदी हसत बसतील आणि अंथरुणातून उठावं तर सिनेमा सगळ्यांना दिसल, आणि नाही उठावं तर आईच्या तोंडाचा पट्टा पिठाच्या गिरणीसारखा चालूच राहील. तरी माझी काय उठायची हिंमत होईना. बरं, उठून दुसरी चड्डी घालावं तर तीही घरात नव्हती. एकुलती एक पोर सासरी गेल्यावर जशी आईबाबाची अवस्था होत असते ना, तशी माझी अवस्था चड्डी चोरीला गेल्यामुळे झाली होती. मी मनातल्या मनात चड्डी चोरणाऱ्याला घाण घाण शिव्या देत होतो. त्यातल्या त्यात मला एवढी जोराची लघवीला लागली होती की विचारायला नको. इकडं आड आणि तिकडं विहीर अशा कात्रीत मी सापडलो होतो. त्यावेळी आई जे नेहमी म्हणायची ते वाक्य मला सारखं आठवत होतं. लेकरा, आपल्या गरिबीला आग लागली आहे र. आपुण्या नाही लई जपून राहायचं, आपुण्या लई जपून राहायचं र. त्यावेळेस मला आईच्या एका एका अगतिक वाक्याचा अर्थ मनोमन पटू लागला. हा विचार मनात चालू असतानाच आईनं माझ्या अंगावरची गोधडी खसकन ओढून घेतली. पण घडी घालायची सोडून माझ्याकडं पाहून तोंडाला हात लावून खूप जोर जोरात हसायला लागली. अगदी पोट धरून हसायला लागली. आईला अशी हसताना मी आप्पा गेल्यापासून कधीच पाहिली नव्हती. तिचं मन मोकळं हसणं पाहून आईला हसू द्यावं की तिच्या हास्यावर माझ्या रडण्याची झूल लावावी हेच मला समजेना. मी परत गोधडी अंगावर ओढून घेतली. एका कोपऱ्यात जाऊन बिली मांजरीसारखा गप बसून आईकडं एकटक बघत राहिलो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा आईनं मला विचारलं, भोंगळ्या, इजार कुठं आहे रं तपली? आणि इजार काढून कवापासनं निजायला लागला रं मुडद्या? चावलं एखादा इचुकाटा नुन्नीला मग?
असं बोलल्यावर मी घाबरत घाबरत आईला रात्री घडलेली सगळी परवड थोडक्यात सांगितली. अगं ग, मग त्या क्षणी घरात अक्षरशः शिव्यांची भली मोठी जत्राच भरली की काय असं मला वाटू लागलं. चड्डी कुणी काढून घेतली की चोरली हे माहिती नाही, पण आईनं सगळ्या गावाचा, व्हिडिओवाल्याचा, ज्यानं बारशानिमित्त पिक्चर ठेवलं होतं त्या सगळ्यांचा उद्धार केला. मी नुसता भामट्यासारखा ऐकत बसलो. शिव्या देत देतच ती तशीच तणतणत जोरजोरात पाय आपटीत कुठंतरी बाहेर निघून गेली. बराच वेळ तिचा काहीच आवाज येईना, म्हणून मी हळूच पुन्हा गोधडी अंगावर घेऊन बाहेर आलो. बकवानाच्या झाडाजवळ मुती करून पुन्हा घरात येऊन बसलो. मठाच्या भुशात एखादं सीताफळ पिकलंय का काय पाहिलं, पण एकही पिकलेलं नव्हतं. मग एका तांब्यात पाणी घेतलं आणि उंबऱ्यावरच बसून तोंड धुवून जात्याला टेकून बसलो. थोड्या वेळानं आई पुन्हा दणदण पाय आपटीतच घरात आली. माझ्यासमोर एक खाकी चड्डी फेकली. ती चड्डी पाहून मला डोंगरा एवढा आनंद झाला. पटकन ती चड्डी घातली, पण ती चड्डी एवढी मोठी होती की त्यात माझ्यासारखे दोन बबू सहज बसले असते. ती चड्डी घातली की लगेच खाली यायची. करगुट्यानं घट्ट केली तरी खाली यायची. मी मनात म्हटलं, आईनं अशी काय चड्डी आणली, नुसती खाली येते. माझी तारांबळ पाहून आईनं चुलीसमोरच्या सरपणातून बाभळीच्या लाकडाचं एक बारकं काडूक घेतलं. करगुट्याला असं काही पिळकावून टाकलं की झाड्याला जायचं म्हटलं तरी चड्डी फेडता येणार नाही. त्यावेळेस माझी आई मला देवादिकांपेक्षा मोठी संकटमोचक वाटली. कारण कीर्तनात ऐकलं होतं की अडचणीत किंवा संकट आल्यावर देव माणसाच्या मदतीला धावून येतो, पण तसं काहीच झालं नाही. अगदी जेव्हा दुसऱ्याचं घर सावरताना आई शिडीवरून पडून हातपाय मोडून महिनाभर घरात बसली, तेव्हाही देव आमच्या घराच्या आसपासही कधीच फिरकला नाही. आप्पा आम्हाला सोडून गेला तरी देव कधीच मदतीला धावून आला नाही. मला माझाही फार राग आला. मी अपराध्यासारखी खाली मान घालून म्हणालो, आई, मी पुन्हा नाही गं जाणार पिक्चर बघायला, तू नको जीवाला सनिताप करून घेऊ. बाळा, आपल्यावर येळ लई वाईट हाय र. रिकाम्या पोटाला फडकं बांधून म्या दिस काढीते. तू या अशा येड्यावानी नको करीत जाऊ र. तिचं डोळेही ओले होऊन बोलत होते. नाही ग आई आज जाणार, मान खाली घालून मी पुटपुटलो. हे बघ बाळा, ह्या पिक्चरपायी जर तू नापास झालास तर त्याच वर्गातून तुला शाळेतून काढून टाकीन बरं का मी, आई अगतिकपणे बोलली. तिच्या जीवाला होणारा सनिताप मला पाहवत नव्हता. मी आईची पुन्हा माफी मागितली. तिच्या पाया पडलो. दप्तर खांद्याला अडकवून शाळेच्या दिशेनं पळत सुटलो. शाळाच आपल्याला गरिबीतून बाहेर काढते हे कनिंगध्वज गुरुजींचं वाक्य मनात पुन्हा पुन्हा घोटवत पळत निघालो.
आईच्या म्हणण्यानुसार ज्या वर्गात मी नापास होईल त्या वर्गातून मला ती शाळेतून घरी बसवणार होती. पण मी त्याही पुढचा विचार करून पाय पोळवणाऱ्या रस्त्यावरच्या उन्हाला साक्षी ठेवून शपथ घेतली की ज्या वर्गात पहिल्या नंबरच्या खाली माझा नंबर जाईल त्याच वर्गातून मी स्वतः शाळा सोडून देईन. त्यासाठी शहाण्यासारखं वागेन, खूप अभ्यास करेन. चालताना मी विचार करत चाललो होतो. वय वाढत चाललेल्या आपल्या आईला लोकांच्या रानात मजुरीवर जायला नाही लागलं पाहिजे. तिच्या कष्टाचे पांग फेडले पाहिजेत. त्यासाठी मला खूप शिकावं लागेल. त्यासाठी मला खूप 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 शिकावं लागेल. ही खूणगाठ मनाशी बांधून गुरुजींच्या शिकवण्याकडे मन लावून लक्ष देऊ लागलो.